नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यातील बाल अमराई शिवारात वन विभागानं पिंजरा लावून एका बिबट्याला जेरबंद केल्यानंतरही काही तास उलटत नाहीत तोच दुसऱ्या एका मोठ्या बिबट्यानं दिवसाढवळा हल्ला केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. सदर घटना एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास ही घडली आहे. विसरवाडी येथील शेतकरी अनिस हजारी यांच्या ऊसाच्या शेतात त्यांच्या बकऱ्या चरत असताना अचानक एका बिबट्यानं हल्ला केला आणि एका बोकडाला फरफटत ऊसाच्या शेतात ओढून नेलं. त्याचवेळी बकरी चारणारी महिला रजिलाबाई गावित यांनी आरडाओरड केल्यानं आणि घटनास्थळी असलेल्या कुत्र्यांनी बिबट्याचा पाठलाग केल्यामुळं बिबट्यानं बोकडाला सोडून पळ काढला. मात्र या हल्ल्यात बोकडाचा जागीच मृत्यू झाला होता. घटनास्थळी बिबट्यांच्या पायांचे ठसे मोठे आढळून आले आहेत. गेल्या महिन्याभरापासून नवापूर तालुक्यात बिबट्यानं धुमाकूळ घातल्यानं परिसरातील शेतकरी आणि नागरिक चिंतेत होते. आता अठरा ऑगस्टच्या रात्री वन विभागानं एका बिबट्याला पिंजऱ्यात पकडल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतला होता. पण त्यानंतर काही तासातच पुन्हा बिबट्याचं दर्शन झाल्यानं परिसरातील विसरवाडी, बालहाट, बालअमराई, कन्हाळा आणि नानगीपाडा या गावांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यामुळे शेतीची कामंही वेळेत होत नसल्यानं शेतकरी त्रस्त झाले. या घटनेची माहिती मिळताच चिंचपाडा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. त्यांनी तात्काळ पिंजरा लावून या बिबट्यालाही जेरबंद करण्याचं आश्वासन दिलंय. बिबट्या मानवी वस्तीच्या जवळ येत असल्यानं आणि दिवसाढवळ्या हल्ले करत असल्यानं नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन वन विभागानं केलंय.
रेडी.
मेरे खेत के बांध पे बकरे चर रहे थे और एक तेंदुआ आया और बकरे को लेके अंदर चला गया गन्ने के अंदर में. हम लोग गए, देखा तो वो कूद के चले गया और गन्ने का भी नुकसान किया है और बकरे जानवर का भी नुकसान कर रहे हैं. हमारे खेतों में मजदूर भी नहीं आ रहे हैं और मजदूर भी नहीं आ रहे क्योंकि ये कब कब से अपना ये नुकसान कर रहा है जानवरों का. पास में आ रहे, आगे भी तीन चार मुर्गी खा के गया, सामने में बकरा बकरी भी पकड़ के ले गया था आगे. हमको लगा कल तो पकड़ लिया है, तो आज फिर से दिखा हमको. तो वन विभाग कुछ उसका एक्शन लेगी कि नहीं?
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.